आज आपण करणार आहोत मस्त असे शेवग्याचं कालवण. त्यासाठी साहित्य आपल्याला लागणार आहे वांगे, बटाटे आणि शेवगे. फोडणीसाठी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर वाटण घेतलं आहे. आता आपण कुकर ठेवूया, त्यामध्ये तेल गरम झालं आहे, आपण कांदा घातला आहे. कांदा छान परतून त्यात टोमॅटो घालूया. टोमॅटो पण छान परतून घेऊया. दोन्ही छान परतून घेऊया. मऊ झाल्यानंतर त्यात आपण हे वाटण घालूया. वाटणही छान आपण परतून घेऊया मस्त झाकण लावून. बघा मस्त परतलेलं आहे. त्यामध्ये आपण घालूया हळद, मिरची पावडर, धनिया पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. वाटणामध्ये आपण आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे आणि कांदा खोबरं थोडं भाजून घेतलेलं आहे, त्याचं वाटण करून घेतले. आवश्यकतेनुसार पाणी घालून मसाला पूर्ण आपण शिजवून घेऊया. छान असा मसाला आपला शिजला की त्यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा, बटाट्याच्या फोडी आणि वांग्याच्या फोडी घालून मिक्स करून घेऊया छान. आवश्यकतेनुसार पाणी घालू त्याच्यामध्ये, तुम्हाला किती पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला आणि कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्या. 3 शिट्ट्या झाले, बघू शकता आपलं कालवण तयार आहे झटपट असं. आता वरतून कोथिंबीर घालून सर्व करूया. झटपट होणारी रेसिपी आहे दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीसाठी. एकदा नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.